लग्न झाल्यानंतर बायको जवळ येऊ देत नसे. मग नवऱ्याने बायको समोरच बायकोच्या बहिणीलाच असे काही केले. नंतर बायकोने नवऱ्याला सांगितले कारण जवळ का नाही येऊ देत तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आजची कथा अशा बायकोची आहे जी लग्नानंतर नवऱ्याला जवळ पण येऊ देत नसे. खूप दिवस नवऱ्याने सहन केले, पण नंतर त्याने बायकोच्या बहिणीसोबतच बायको मजबूर होऊन नंतर नवऱ्याला असे काही सांगितले की नवरा हैराण झाला. बायकोने ते कारण सांगितले की का नवऱ्याला जवळ येऊ देत नाही. तर कथेला सुरुवात करूया. अजितचे नवीन लग्न झाले. तो फारच खुश होता. त्याला बायको पण सुंदर भेटली होती. एकदम दिसायला गोरीपान आणि देखणी. अजित जेव्हा तिला बघायला गेला होता त्याने तर बघताच मुलगी पसंत केली. तिचे नाव आरती. जेव्हा पहिल्यांदा अजित आरतीला बघायला गेला होता तेव्हापासून आरतीचा चेहरा एकदम नाराज होता. पण तेव्हा अजितच्या लक्षात आलेच नाही. नंतर लग्न फिक्स झाले आणि अजितने तिला फोन वगैरे दिला. पण आरती कधीच त्याला फोनवर बोलली नाही. अजितला वाटलं की ती लाजाळू असेल, तसे त्याला सांगितले पण. आरतीला एक बहीण होती, कीर्ती. ती आरतीपेक्षा लहान होती. जेव्हा आरती अजितला फोनवर बोलत नसे आणि फोन केला तर ती फोन पण घेत नसे. मग अजित कीर्तीला फोन करायचा. तो तिला म्हणायचा की आरतीला सांग बोलायला. कीर्ती जेव्हा आरतीला सांगत तर ती नाही म्हणायची आणि कीर्तीवरच चिडायची. कीर्ती मग अजितला खोटं बोलायची आणि जीजू आरती ताईला खूप लाज वाटते बोलायची. अजितला पण वाटायचं की तिचा स्वभाव असेल लाजाळू. मग तो आरतीला फोन करत नव्हता. लग्नाचा दिवस उगवला आणि अजित एकदम थाटामाटात आला. लग्न वगैरे लागले आणि नवरीची विदाई झाली. आरतीसोबत तिची बहीण कीर्ती पण आली होती. आता अजितची आणि कीर्तीची चांगलीच ओळख झाली होती. ते एकमेकांना खूप मनमोकळेपणाने बोलायचे.
आता अजितची पहिली रात्र होती बायकोसोबत. आरती आणि अजित एका रूममध्ये होते. रूम सजलेली होती. अजित आरतीजवळ गेला आणि तिला थोडंफार बोलला, पण आरती एक शब्द पण बोलत नव्हती. अजित तिच्याजवळ गेला आणि आरती म्हणाली, हे बघा, माझ्याजवळ येऊ नका. मला हे लग्न करायचं नव्हतं, पण जबरदस्तीने झालं. पण मी कधीच तुम्हाला हात लावू देणार नाही. अजित तर एकदम हैराण झाला होता. आरती हे काय बोलते? तो तर क्षणभर जणू तो आरतीला म्हणाला, आरती, आपलं लग्न झालं आहे, तू असं कसं बोलते? माझी बायको आहे तू. आरती म्हणाली, मी सांगितले ना की मला नव्हतं करायचं लग्न. मला थोडे दिवस वेळ पाहिजे. मी बाहेर जाऊन झोपते. अजित म्हणाला, बाहेर नको जाऊ, माझे घरचे काय बोलेल. तू इथेच थांब, मी बाजूला झोपतो इथे. अजितची रात्र विचार करून करून निघाली. सकाळी तो कुणाला काही न बोलता तो आरतीला पण बोलला नव्हता. त्याला वाटले की आज नाहीतर उद्या आरती समजून घेईल सर्व. पण रोज असेच सुरू होते. आरती तर अजितला जवळ येऊ देत नव्हती. लग्नाला आता एक महिना झाला होता. अजित तिला खूप समजायचा प्रयत्न करत होता, पण आरती काही अजितचं ऐकत नव्हती. थोडे दिवसांनी अजित त्याच्या सासरवाडीला गेला. तो कीर्तीला म्हणाला, कीर्ती, तू माझी मैत्रीण बनशील का? माझं एक काम आहे आणि कोणालाही न सांगता ते काम करायचं. नंतर अजित आणि कीर्तीचं काहीतरी बोलणं झालं. कीर्ती तिच्या बहिणीला म्हणाली, ताई, मी पण येते तुझ्यासोबत काही दिवस, मला पण सुट्टी आहे. कीर्ती आता अजित आणि आरती बरोबर आली होती. आरती समोर तर अजित आणि कीर्ती खूप जवळ बसून बोलत होते. आरती त्यांना बघत होती. अजितची नजर आरतीकडे गेली. तो तिथून उठला आणि आरतीजवळ आला. तो आरतीला म्हणाला, आरती, किती दिवस अजून असं चालणार आहे? तू का असं करते? कारण तर सांग मला. आता आपल्या लग्नाला जवळपास 2 महिने होणार काही दिवसात. आरती म्हणाली, माझं मन नाही. जेव्हा माझं मन हे स्वीकारेल तेव्हा बघू. अजित म्हणाला, म्हणजे तू अजून पण मला नवरा म्हणून स्वीकारले नाही? आरती म्हणाली, नाही. अजित नाराज झाला आणि रागाने तिथून निघून गेला. सकाळी सकाळी आरती किचनमध्ये होती. तिच्यासोबत कीर्ती पण होती. अजित आता अजित आला आणि त्याने कीर्तीला आवाज दिला. कीर्ती अजितकडे गेली. अजितने कीर्तीचा हात धरला आणि तिला त्याच्या रूमकडे नेले. आरती ते बघून तर ती विचार करत होती की तिच्या समोर तिच्या बहिणीला हात धरून नेले. ती त्यांच्या मागे गेली. तिने दरवाजा वाजवला. दरवाजा आतमधून बंद होता. अजितने दरवाजा उघडला. आरती म्हणाली, काय सुरू आहे तुमचं? कीर्ती म्हणाली, अगं ताई, आम्ही आलो होतो असंच गप्पा मारायला. आरती म्हणाली, असं कसं गप्पा मारायला? आम्ही असं दरवाजा बंद करून गप्पा मारतात का? कीर्ती, मी बघते तू इथे आल्यापासून अजितचं वागणं बरोबर नाही वाटत मला. अजित म्हणाला, मी काय केलं, कसा वागलो मी? आरती अजितला, तुम्ही कीर्तीसोबत जरा जास्तच आणि तिचा असा हात धरणे आणि तिच्यासोबत जास्त वेळ बोलणे हे मला नाही पटत. मी उद्याच कीर्तीला इथून पाठवून देते. अजित म्हणाला, कीर्ती कुठे जाणार नाही, ती इथेच राहील. आरती म्हणाली, अच्छा, तुम्हाला असं वागायला चांगलं आहे का? अजित म्हणाला, तू कसं वागते त्याचं काय, मग मी पण असं वागेन. तू आपलं लग्न स्वीकारलं नाही मग तुला का त्रास होतो? आरतीने मग अजितला खरं काय आहे ते सांगितले. ती अजितला म्हणाली, तिचं खरं प्रेम होतं एका मुलावर आणि ते दोघं लग्न पण करणार होते, पण तो मुलगा एका ॲक्सिडेंटमध्ये गेला आणि आरतीला खूप मोठा धक्का बसला. ती या धक्क्यातून सावरली नव्हती अजून आणि तिचे लग्न ठरवले. अजित हे ऐकून आरतीला थोडा धीर दिला आणि त्याने पण आरतीला सांगितले की कीर्तीचे आणि अजितचे अगोदर बोलणे झाले होते. अजितने कीर्तीला सांगितले होते की आरतीने अजून पण त्याला नवरा म्हणून स्वीकारले नाही. त्यामुळे कीर्तीसोबत मिळून त्यांनी असे नाटक केले की आरती का असं करते ते समजण्यासाठी. आता आरतीने अजितची माफी मागितली आणि हे दोघे आता नवरा बायको म्हणून चांगले राहतात. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.